चंद्रपूर पोलीस घरफोडीच्या तीन गुन्ह्यांचा पर्दाफाश, एकवीस लाखांचा मुद्देमाल जप्त. चंद्रपूर शहरात वाढत्या घरफोडीच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे शाखेनं मोठी कारवाई करत रामनगर पोलीस ठाणे हद्दीतील तीन घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. माननीय पोलीस अधीक्षक श्री मुम्मका सुदर्शन यांच्या आदेशानुसार चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी शहरात पेट्रोलिंग व संशयितांची तपासणी सुरू असताना गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार इंदिरानगर परिसरात घरफोडी करणारा आरोपी मोहम्मद सरफरोज सगीर शहा, वयवर्ष पंचवीस, राहणार आमटे लेआउट, रयतवारी कॉलरी, चंद्रपूर यांचा शोध घेण्यात आला. तपासादरम्यान सरफरोज शहा व त्याचा साथीदार सद्दाम मुस्ताक शेख, वयवर्ष तीस, राहणार घुग्घुस यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी रामनगर हद्दीतील इंदिरानगर, किशननगर व श्यामनगर परिसरात तीन ठिकाणी घरफोडी केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी आरोपींकडून सुमारे एकवीस लाख एकोणीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सदर कारवाई अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अमोल काचोरे व त्यांच्या पथकानं यशस्वीरित्या पार पाडली. पुढील तपास रामनगर पोलीस ठाणे करत आहेत. चंद्रपूर गडचिरोली जिल्हा प्रतिनिधी निलेश ठाकरे यांचा रिपोर्ट.